पावसामुळे भाजीपाला आवक घटल्याने गणपती उत्सवादरम्यान भाज्यांचे दर चढे राहिले होते. आता पितृ पंधरवाडा सुरू झाल्याने भाज्यांची मागणी राहणार आहे. महिनाभरात भाज्यांचे दर स्थिरावतील अशी माहिती व्यापाऱ्यांनी दिली आहे. सध्या परराज्यातून आणि महाराष्ट्रातून मधून मोठ्या प्रमाणात मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीत भाजीपाला आवक येत आहेत. जवळपास 600 गाड्या आवक असून आता 500 गाड्या पिकअप आणि 100 मोठे ट्रक येत आहेत.
गेल्या पंधरवड्यापेक्षा 20 ते 30 टक्क्याने भाज्या खालेल्या आहे. पण जो तरकारीचा भाज्यांचा राजा म्हटला वाटाणा, तो 120 ते 150 होलसेलमध्ये आहे. मग ती वेलभाजी गवार आहे, ती सुद्धा महाग आहे. भेंडी आहे, कारली आहे, दुधी आहे. या पद्धतीमध्ये या भाज्या 20 ते 30 टक्क्याने कमी झालेल्या आहेत. आणि आता पितृ पंधरवडा आहे, त्यामुळे तो लाल भोपळा लागतो, काकडी लागते, मेथी लागते, अशा ह्या भाज्या लागतात. त्यामुळे हे महिनाभर थोडेसे बाजार त्या उठाव चांगला असल्यामुळे थोडेसे बाजार चढत राहतील. महिन्याभराच्या नंतर थोडे स्थिरावले जाते.
तर एकंदरीत भाज्यांचे दर काय आहे?
भाज्यांचे दर आजच्या बाजारभाव, भेंडी आहे 36 ते 40, फरसबी 46 ते 50, फ्लॉवर 28 ते 32, कोबी 10 ते 14 रुपये, गवार 56 60, घेवडा 48 ते 50, काकडी 26 28, कारली 40 44, ढोबळी मिरची 48 ते 50, टोमॅटो 24 ते 28, वाटाणा 120 ते 150, वांगी 24 ते 26, मेथीची जोडी 16 ते 20 रुपये, पालक 10 ते 15, शेपू 20 ते 22, कोथिंबीर 20 रुपये.
लोकनायक न्यूजकरिता सुमित रेणोसे, navi mumbai.
Loknayak news.